मोहोळ तालुक्यातील हिंगणी या गावामध्ये आज झडपी आणि पंचायत समितीचे इलेक्शन चालू. काय सांगाल बाबा, काय
आमचं काय मत नाही. शरद प ह्या अजित पवार गेल्यामुळं आम्ही सगळे घड्याळाला मत देणार.
बर, काय अजितदादांबद्दलची सहानुभूती लोकांच्या मनामध्ये जागृत झाली काय?
हा, त्यानं सगळ्याचा महाराष्ट्राचा रा नेताच गेला ना, त्या नेता गेल्यामुळं सगळ्याला हळहळ वाटते.
बर बर बर.
हो, तर त्याच्या मागं आता महाराष्ट्राचं शान म्हणजे पाक गेलेली आहे, त्या ठिकाणी त्याची मालकीन उभा केलेली आहे.
हम्म.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद दिलेलं आहे.
त्याबद्दल आपलं काय एकूण मत?
काय नाही, वट म्हणते ती घड्याळाला मत टाकायचं.
बर, इथं काही अजून स्थानिक बाकीचे नागरिक आहेत, इकडे या.
हा.
काय सांगाल आपण?
आमचं काय मत अं, ह्या धनुष्यबाणालाच आहे.
बर,
हां, त्याच्यामुळं काय
काय आपल्या भागातला विकास किंवा विकास कामे सांगतील किंवा इथल्या अडीअडचणी?
आमचा सोलापूर जिल्हा ह्या नुकसान भरपाईत अं, समाविष्ट केला नव्हता, पण अजित पवार साहेबांनी हा जिल्हा समाविष्ट केला आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना हे अनुदान मिळवून दिलं.
हम्म. बर. हम्म. हम्म. हम्म.
आम्ही अडचणीत असलेल्या शेतकऱ्यांना ह्या अनुदानाचा भरपूर फायदा झाला. त्याच्यामुळं आम्हाला अजित पवारांना एक सहानुभूती म्हणून आम्ही ह्या धनुष्यबाणाला घड्याळाला मत टाकणार आहोत, हे आमचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
आता विकास किती झाला, काय झाला, सर्वसामान्य माणसापर्यंत ही विकास काही येत नाही. पण आमच्या फायद्याची एक जमेची बाजू झाली की आम्हाला अजित पवारनं ह्या जिल्ह्याला अनुदान मिळवून दिलं प्रत्येक शेतकऱ्याला, आणि आर्थिक मदत म्हणून ती आम्हाला जरा पोचली, आमचा काय तर थोड्या अडचणी मिटल्या. मग असा नेता गेला, मग अशा नेत्याला एक श्रद्धांजली म्हणून आम्ही त्यांच्या जे पार्टीची जी आहे ते घड्याळ धनुष्यबाण त्यांना आमचं मत असतं.
आज आपण हिंगणी या गावामध्ये ते स्थानिक नागरिकांचं काय मत आहे? काय आपलं एकूणच झेडपी पंचायत समितीचं इलेक्शन उमेदवारांबाबत काय सांगाल?
उमेदवार उमेश पाटलांना आमच्यात काहीच काम केलं नाही.
बर.
मग त्यासाठी आम्ही वरी कमळ खाली मशाल.
बर.
हम्म, आम्ही उद्धव ठाकरेची माणसं आहोत.
बर.
खाली मशाल आणि वरी कमळ.
बर. का कशासाठी काय
हम्म, आमच्या उमेश पाटील पाच वर्ष जिल्हा परिषद आम्ही निवडून दिलं, आमचं एक सुद्धा काम केलं नाही, एक सुद्धा काम केलं नाही बाबा.
कामं केली नाही? बर.
हां
काय
सांग की, हां सांग की तुम्ही.
काय काय एकूण उमेदवाराबद्दल काय सांगाल? पंचायत समिती आणि झेडपीचं इलेक्शन चालू आहे, एकूण उमेदवार आपले तर कोण असावे निवडून यायचंच वाटते आपल्याला?
संतोष अण्णा.
संतोष अण्णा.
अण्णा करते यावर्षी काय जरा.
का का बरं कसं काय? बर.
हम्म, त्यासाठी
याच्या अगोदर याच्या आधी काय उमेश पाटील यांच्या यांनी सांगितले कामं केली नाहीत,
काय ज्या त्याच्या मर्जीचा प्रश्न आहे, त्यांनी सांगितलं वेगळं करते काम काय. हां.
काय आपलं
मशाल.
असं आहे.
हम्म.
बर.
काय कशासाठी मत?
मशाला आम्ही काही एक निष्ठा उद्धव ठाकरे.
बर. त्या भागामध्ये आपले काही विकास कामे झालीत किंवा काय अ, होण्या बाकी आहे?
होते ती मशाली.
बर.
आपलं काय म्हणणं नाही, आपल्याला ते काय राजकारणाचा एवढा इंटरेस्ट नाही, तुम्ही त्यांना विचारू शकता.
काय म्हणजे उमेदवार म्हणून कोण असावा असावा या भागामधील विकास कामासाठी किंवा या भागातल्या समस्या सोडवण्यासाठी किंवा याच्या आधी बी काय सोडलं सोडवलं?
समस्या सोडा, सगळी चोरच आहे ते आणि आजपर्यंत काहीच केलं नाही, ते आता ते काय करणार आहे? तो ते स्वतःसाठी सगळं चाललेलं आहे ना. हा. काही नाही, त्याचा विषय काही नाही. उमेदवार कुठलेच काही नाही, स्वतःसाठी काहीच करू शकत.
ग्रामीण भागात उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मतदान जास्त होत आहे.
हं, हं.
सर्वसामान्य जनता तुतारी आणि मशाल या चिन्हावर जे जे जी माणसाची भीती भीती त्यांना मतदान करणार.
हं. हं. बर.
हम्म.
मग आता केंद्रात आणि राज्यात बीजेपीची सत्ता आहे, त्यांचं अं, सत्तेचा आलेख पण मोठा आहे आणि कालच्या इलेक्शनमध्ये बघितला पण त्यांचा आलेख पण थोडासा किंवा त्यांना चांगलं यश पण मिळालेलं आहे.
काय नाही, ग्रामीणला यश मिळत नाही बीजेपी.
नाही का?
नाही, बीजेपीवर लोक नाराज जातील.
कशासाठी काय कारण? नाराज असण्याचं कारण काय?
काय शेताच्या मालाला भाव नाही, कशालाच काय नाही, शेतकरी मारा लागलाय आता सध्याला.
हं. हं. बर.
हम्म.
शेतीमालाला भाव नाही म्हणजे नेमकं काय आहे? त्याच्यामधनं काय अपेक्षा?
आता कांद्याला किती भाव आहे?
बर.
हम्म. चार महिने शेतकरी अपघातोय, कांद्याला फवारतोय, हजार बाराशे रुपये रोजगार सुद्धा निघत नाही सध्याची परिस्थिती.
हं. हं, हं.
शेतकऱ्यावर दहा टाकाची वेळ आली भाजपमुळं.
बर.
हम्म.
आता काय यावेळेस बदल होईल नाही?
पंचायत समितीला मशाल येईल की या गटातून.
बर.
आम्हाला उमेदवार मशालचा जो उमेदवार असेल त्याला आम्ही मत, कारण भाजपनं लो ह्या कायदा व्यवस्था पूर्णपणे हे करून टाकली, डॅमेज करून टाकली आहे.
बर.
त्यामुळं आम्ही भाजपच्या विरोधात कमीत कमी मतदान करणार आहे.
भाजपची काय कारण?
कारण भाजपनं लोकशाही ठेवली नाही, लोकशाही मोडकळीला आणली पूर्ण.
बर. असं कसं लोकशाही मोडकळीला आले संविधानानं?
काय कायदा कायदा त्यांचा सगळं त्यांचं पोलीस स्टेशनमध्ये जावा, भाजपवाल्यांनी सांगितलं की सगळं सक्सेस आहे.
हां, हां. बर.
हां,
आपल्याला ह्याच्यामध्ये अशा कुठल्या अडचणी आल्या का ते तुम्हाला सांगतो?
आम्ही शेतकरी लोक कशाला असल्या अडचणीत जातो, पण बाहेरच्या लोकांचं पेपर हे ऑनलाईन हे चालूच आहे, सगळं बघतावच आम्ही.
बर.
पक्ष फोडाफोडी हे ते सगळं भाजपच्या काळात, काँग्रेसच्या काळात असली गोष्टी होत नव्हत्या नव्हत्या.
नमस्कार.
बर.
आमच्या गावाला विकास हा शब्द लागू पडत नाही. हा, कोणच येत नाही मतदान झाली सात तारखेला उमेदवार येत नाही.
का?
ती जिल्हा परिषद कुठले बी इलेक्शन झाल्यावरच गावात माणूस येते. विकास हा शब्द लागू पडत नाही. आठ माणसाला पैसे देते ती आणि ती पैसे वाटते ती, त्यांनी मला ह्याला मत टाका त्याला मत टाका, आम्हाला काय हाय का कांदे या पाट्या जाऊ दे का तुम्हाला. विकास दिसता विकास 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 शब्द गावाला लागूच पडत नाही.
काय काय गावामध्ये कामं झाली नाहीत का?
काही काम नाही ते. हा, हा, काहीच काम नाही.
काय ह्याच्या आधी कोण होते त्यांनी कधी?
येतच नाही ते आमच्या गावाला शब्दच लागू पडत नाही.
नाही.
नाही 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 विकास हा शब्द लागू पडत नाही.
मग आता कसं काय नेमकं काय इलेक्शन तर इलेक्शन लागले की आता, मग आता काय ह्यावेळेस कुणाला आपलं काय कसं काय होत?
काय करायचं, काय करायचं? लागलं की हा ए, नोटा नोटा नाही नोटा.
नोटा नोटा हा
का पट्या जाऊ द्या का तुम्हाला का द्या?
मला काय
कांद्याला साहेब, कांद्याला भाव नाही काय.
बर
लाख झाला न तीस हजार कांदा झाला आयुष्यपती.
बर
खरे राव आयुष्यपती तुझं झोप आज भाकर खाल्ला बा, तेवढं वीस रुपयाचा भात खाल्ला, तीनशे आणि दोनशे मधून आला साहेब.
बर बर
साहेब तेवढा आम्हाला कांद्याला भाव नाही, चुकाटा म्हणणार साहेब, कुठे काय म्हणणार हे राव करणार राव. शेतकरी लय चित मिली बा.
काय आता पंचायत समिती आणि झेडपीचं इलेक्शन लागल्या काय?
कांद्याला भाव द्या बाहेर सरकारनं बाहेर द्या कांदा सोडा बा, आमचं म्हणणं.
उमेदवार उमेदवार कोण असतो?
आम्हाला काय करणार अडाणी माणसं, पण बाहेर सोडाव कांदा बाबा. हा असं साहेब कांदा सोडा बरं का.
काय
मला कळतं असं गाव असंच आहे, विकास हा गावात झालेला नाही.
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 मग आता पंचायत समिती झेडपी झेडपीचं इलेक्शन लागलेलं आहे. काय कोण कोण उमेदवार?
काय कोण जरी आणला तरी ती नुसता आम्ही कालच्या बारीला इथं गावात आलत, त्या मर्यादा देवळात पाणी जातंय म्हणलं बाबा, असं इकडून आलेलं घाण पाणी जातंय त्या देवळात, चला आता तिथं.
हम्म, हम्म,
त्यासाठी आम्ही काय म्हणलं, आमचं देऊळ जरा उचलून तर करा ना, काय तर करा.
हम्म.
त्याला अजून काय सुद्धा फरक केला नाही, काय नाही काय. मला कळतं असं गळतंय आणि पावसाळ्यात आलं की आमच्या अपघात आहे.
बर.
हा.
हम्म.
काय नाही, जे येईल ते मग देऊळ नीट करू, शाळा नीट करू, काय करू काय करीत नाही.
आज आपण या हिंगणी गावामध्ये आता इथं येथील जे स्थानिक नागरिक यांच्या मनामध्ये, या स्थानिक नागरिकांच्या मनामध्ये इथले जे उमेदवार किंवा इथले जे कोण नेते म्हणजे त्यांच्याबद्दल अतिशय नाराजी आहे. ही येथील स्थानिक नागरिकांनी आपल्याला आता बोलून दाखवलेले आहे. या पंचायत समिती आणि झेडपीमध्ये जे काय आहे, काही जणांनी सांगितले नोटाला किंवा काही जणांनी सांगितले आमच्या गावाला विकास हा शब्दाचा लागू होत नाही. निश्चित आपण जाणून घेऊया काही निकाल कशा पद्धतीचे होते.